23 मार्च रोजी त्यांच्या दोघां श्लोक आणि त्या चार मित्रांमध्ये इतकी मोठी भांडणं झाली. त्यानंतर ते भांडणं झाल्याच्या नंतर आपलं सगळं काही मिटलं असं. 23 रोजी भांडणं झाल्याच्या नंतर 24 मार्चला त्या चार जणांनी त्या श्लोकला उचललं, त्याला टॉयलेट रूम मध्ये त्याला नेलं, त्याला मार मार मारलं आणि ती छडी त्याला दिली होती, ती छडी त्या प्रायव्हेट पार्टमध्ये घुसवली. प्रायव्हेट पार्टमध्ये घुसवल्याच्या नंतर वारंवार त्यांनी थांबवलं नाही, परत काढलं, परत घातलं, परत घातलं, परत काढलं. असं केल्यामुळे त्याला प्रायव्हेट पार्टमध्ये इंजरी झाली. त्याला त्याच्या आतमध्ये इतकी इंजरी झाली की तो सहन नाही करू शकला. आणि त्या चार जणांनी, त्या जिगरी मित्रांनी त्याला धमकी दिली की हे जर प्रकरण बाहेर कोणाला सांगितलं, हे प्रकरण तुझ्या आई वडिलांना सांगितलं, हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं की तुझा जीव देखील मारू शकतो. तो जो आहे श्लोक तो गप बसला. कारण फक्त एकच होतं, जे पोरं माझ्यावर असे घाणेरडे कृत्य करू शकतात, जे माझ्यावर आतापर्यंत एवढं घाण केलेलं माझ्या जिगरी मित्रांनी, ते माझ्याबरोबर असे काय करू शकतात, म्हणून ते घाबरला आणि त्यांनी गप बसला. घटना आहे 28.